मीरा रोडच्या भागात पोलिसांनी छापा टाकत सात बनावट कॉल सेंटरचं जाळं उद्ध्वस्त केलंय. यात सत्तर जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यात नऊ मुख्य सूत्रधार आहेत. या बनावट कॉल सेंटरची काम करण्याची पद्धत सगळ्यांना चक्रावून सोडणारी आहे. बँकेतील थकबाकीच्या नावाखाली जवळपास साडेसहा हजार अमेरिकन नागरिकांना गंडा घातल्याचं समोर आलंय. व्हॉइस ओव्हर प्रोटोकॉलचा वापर करून हे कॉल केले जायचे, त्यामुळे कॉल करणाऱ्याची ओळख गुप्त राहायची. धक्कादायक बाब म्हणजे या रॅकेटची वार्षिक कमाई ही सातशे ते आठशे कोटी रुपये असल्याची माहिती समोर आली आहे. दोनशेहून अधिक पोलिसांनी मिळून परवा रात्री ही कारवाई केली. चिंचवड रेल्वे स्थानकात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चौघांना लोहमार्ग पोलिसांनी अटक केली आहे. काल पहाटे दिनेश भारद्वाज, बाळी वाघमारे तसंच विष्णू बावणे आणि अजित गंगाधर असे अटक करण्यात आलेल्या चौघांची नावं आहेत. रेल्वे पोलिसांना पॅसेंजर ट्रेनवरती आठ ते नऊ जण दरोडा टाकणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून रेल्वे पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. या चौघांकडून दोन गावठी कट्टे, अठरा जिवंत राऊंड्स तसंच मिरचीची पूड असा मुद्देमाल जप्त केलाय. त्यांच्या चौकशीतून हे चौघे जण दरोड्यासाठी आल्याचं स्पष्ट झालंय. जळगाव पालिकेचे उपायुक्त राजेंद्र फातले यांना पन्नास हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. निलंबित अधिकाऱ्याला पुन्हा कामावर रुजू करण्यासाठी फातले यांनी एक लाखांची लाच मागितली होती. त्यापैकी पन्नास हजार रुपये स्वीकारताना त्यांना एसीबीनं रंगेहात अटक केली आहे. गेल्या वर्षी जळगाव पालिकेतल्या सहा अभियंत्यांना काही कारणास्तव निलंबित करण्यात आलं होतं. या अभियंत्यांची चौकशी करून त्याचा अहवाल पोलीस आयुक्त पालिका आयुक्तांना देण्याची जबाबदारी फातले यांच्याकडे होती. त्यानुसार सकारात्मक अहवाल देण्याच्या बदल्यात फातले यांनी एका अधिकाऱ्याकडून लाचेची मागणी केली होती. रत्नागिरीतल्या विजयकुमार चिंचाळकर या लाचखोर अधिकाऱ्याला पाच वर्षांची सक्त मजुरी आणि दहा हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. दोन हजार तेरा साली जिल्हा अधीक्षक पदावरती कार्यरत असलेल्या चिंचाळकर यानं दारू दुक दारूच्या दुकानाच्या नूतनीकरणासाठी तब्बल पाच लाखांची लाच स्वीकारली होती. चौदा ऑगस्ट दोन हजार तेराला त्याला लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. मात्र आपली संपूर्ण राजकीय ताकद वापरून त्यानं स्वतःची सुटका करवली आणि बढती मिळवत पुन्हा एकदा सेवेत रुजू झाला. त्याची कोल्हापूरच्या उत्पादन शुल्क परिक्षेत्र अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली होती.